सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात MIM अखेर दंड थोपटणार असल्याचं निश्चित झाले आहे. रमेश कदम आणि शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांच्या शाब्दी विला या निवासस्थानी येथे शुक्रवारी रात्री गोपनीय बैठक झाली. या गोपनीय बैठकीत MIMचे सोलापुरातील काही प्रमुख नेते उपस्थित होते. भाजपचे राम सातपुते, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, वंचितचे राहुल गायकवाड यांच्या लढतीत MIM उमेदवार देण्याच्या ठाम भूमिकेवर असल्याचे समजले. MIMचे जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी यांनी देखील माध्यमांना माहिती देताना सांगितले, सोलापूर लोकसभा निवडणुकीत 100% आम्ही उमेदवार देणार आहे. मजबूत उमेदवाराची चाचपणी सुरू असून लवकरच उमेदवाराची अधिकृत घोषणा करणार आहे. रमेश कदम यांनी देखील या बैठकीला दुजोरा दिला असून माहिती देताना सांगितले, MIMशी माझी चर्चा सुरू आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत मला MIMने उमेदवारी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर अधिक लक्ष देणार आहे. मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता ही माझी संकल्पना असून याला राज्यभर व देशपातळीवर घेऊन जाणार अशी माहिती दिली. याला राज्यभर व देशपातळीवर घेऊन जाणार अशी माहिती दिली. मागील लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचितने युती करत जबरदस्त फाईट दिली होती. प्रकाश आंबेडकर यांनी जवळपास 1,70,000 मत प्राप्त करत निवडणुकीचा निकाल बदलून टाकला होता. दलित आणि मुस्लिम मतांचा विभाजन झाल्याने काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला होता. भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज महास्वामी यांचा 1,58,000 मतांनी विजय झाला होता. रमेश कदम यांना मानणारा मोहोळ विधानसभा मतदारसंघात मोठा युवा वर्ग आहे. MIMला सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात मानणारा मोठा वर्ग आहे. रमेश कदम यांच्या मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता या संकल्पनेला सोलापुरात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. हीच संकल्पना पुन्हा एकदा सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात पुन्हा एकदा ऐकायला मिळेल.